नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मतदार यादीतील हरकतींचा चेंडूआता पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या कोर्टात. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घेतली भेट, सादर केले निवेदन. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय हेतूने सुमारे 8000 मतदारांवर आक्षेप नोंदवण्यात आले आहे. ही संपूर्ण प्रक्रिया राजकीय हेतूने प्रेरित असून मतदार नोंदणी अधिकारी यांनी राजकीय दबावापोटी सुनावणीचे कामकाज सुरूच ठेवले आहे. ही सुनावणी तात्काळ स्थगित करावी आणि हरकत घेणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करावे. मतदार नोंदणी अधिकारी व त्यांचे कार्यकर्ते कार्यरत असणाऱ्या शासकीय यंत्रणेची चौकशी करून दोषी आढळल्यास तात्काळ गुन्हा दाखल करावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. सातारा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष सतीश चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव मोरे, कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, रकुल कार्तिकीय पार्वती महादेव तथा संदीप मोजर, बाजार समितीचे माजी सभापती जयवंत घोरपडे, संचालक आनंदराव जाधव, किशोर नानासाहेब बर्गे, प्रीतम बर्गे, सामाजिक कार्यकर्ते व आमदार शशिकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक दिनेश सनस, सातारा तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा मेघाताई नलवडे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बुधवारी सकाळी 11 वाजता सातारच्या जिल्हाधिकारी कार्यालयात विभागीय आयुक्त तथा मतदार नोंदणी अधिकारी निरीक्षक चंद्रकांत पुलकुंडवार यांची भेट घेऊन निवेदन सादर केले व कोरेगावातील मतदार नोंदणी अधिकारी अभिजित नाईक यांच्याविषयी तक्रारींचा पाढाच वाचला. सविस्तर 10 मुद्दे असलेले निवेदन यावेळी सादर करण्यात आले. कोरेगाव मतदारसंघात राजकीय हेतूने शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर यांनी मतदार यादीतील नावांवर हरकती घेतल्या आहेत. सदर हरकती या अत्यंत चुकीच्या पद्धतीने घेतल्या जात असून माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत ज्यांच्यावर हरकती घेतल्या आहेत असे मतदार प्रांताधिकारी अभिजित नाईक यांच्याकडे केले होते. यावेळी त्यांना संपूर्ण विषयाची माहिती दिल्यानंतर त्यांनी हरकतींवरील सुनावणी स्थगित करत असल्याचे सांगितले होते. प्रत्यक्षात मात्र राजकीय दबावातून त्यांनी पुन्हा एकदा हरकतीवर सुनावणी घेण्यास सुरुवात केली आहे. ते स्वतः व त्यांच्या अधीनस्थ असलेले अधिकारी व कर्मचारी हे राजकीय दबावातून काम करत असल्याचे स्पष्ट होत आहे. ही प्रक्रिया पारदर्शकपणे राबवली जात नसून सरसकट हरकत घेणारी व्यक्ती सुनावणीला उपस्थित राहत नाही, तरी देखील प्रांताधिकारी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करत आहेत, असे यावेळी पुलकुंडवार यांच्या निदर्शनास आणून देण्यात आले.
कोरेगाव मतदारसंघातील मतदारांना चुकीची माहिती देऊन घेण्यात आलेली हरकती फेटाळण्यात याव्यात. चुकीची माहिती दिल्याबद्दल हरकतदारांवर लोकप्रतिनिधित्व कायदा 1950चे कलम 31 नुसार तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. मतदार नोंदणी अधिकारी तथा प्रांताधिकारी व त्यांच्या अधीनस्थ असलेली सर्व शासकीय यंत्रणा राजकीय दबावापोटी कर्तव्यात कसूर करत असल्याने त्यांची चौकशी करून दोषी आढळल्यास त्यांचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या निवेदनावर पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. चंद्रकांत पुलकुंडवार यांनी एकही मतदार मतदानापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जाईल, अशी ग्वाही दिली. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना या विषयात तात्काळ लक्ष घालण्याचे आदेश त्यांनी दिले. कोणतेही चुकीचे प्रकार खपवून घेतले जाणार नाही. निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे कारवाई केली जाईल, अशी ग्वाही.